मंडळी, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की gurugrah हा आपल्या जीवनातील सर्वात प्रभावशाली ग्रह आहे, ज्याचा प्रभाव आपल्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही प्रकारे पडू शकतो. आज आपण अशा 4 राशींची चर्चा करणार आहोत ज्यांना गुरुग्रहाच्या शुभ योगामुळे येत्या काळात पद, पैसा, प्रतिष्ठा आणि भरभराट मिळणार आहे. त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत, यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का आणि या राशींच्या व्यक्तींच्या जीवनात कशा प्रकारे या शुभ घटनांचा समावेश होणार आहे याबद्दलच चला सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवग्रहांचा guru bruspati म्हणजेच गुरुग्रहाच्या 4 राशी अत्यंत प्रिय असून गुरुग्रहाच्या प्रभावामुळे या राशींना अपार यश, सुख, समृद्धी, पद, पैसा, प्रतिष्ठा लाभेल असं सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रहाला अतिशय महत्त्व असून वरचं स्थान आहे. नवग्रहातील gurugrah हा जगातील सतस्वरूपाचा कारक आहे. गुरुची सर्व सद्गुण जीवाला पोषक आणि चैतन्यदायी आहे. गुरुग्रहाला एकंदरच 79 चंद्र आहेत असं मानलं जातं. त्यापैकी ठळकपणे दिसणारे आणि व्हॅनिलियोने शोधलेली 4 उपग्रह व्हॅनोलियन उपग्रह म्हणून ओळखले जातात. शिवाय guru हा ज्ञान, सुख आणि स्वराचा कारक सचिव आहे. guru हा आकाश तत्वाचा ग्रह आहे. राशीचक्रात धनु, मीन या 2 राशीचं अधिपत्य गुरुग्रहाकडे आहे. तर पुनर्वसू, विशाखा, पूर्वा भाद्रपद या नक्षत्राचं स्वामित्व गुरुग्रहाकडे आहे. अंकशास्त्रात मूलांक 3चा स्वामी guru आहे. शिवाय कर्क ही गुरुची उच्च रास आहे. रवी, चंद्र, मंगळ हे गुरुचे मित्रग्रह आहेत, तर बुध, शुक्र हे शत्रुग्रह आहेत. शनी आणि राहू यांच्याशी त्याचे समत्वाचे संबंध आहेत. guru प्रधान व्यक्ती व्यवसायाने शिक्षक, प्रोफेसर, सरकारी कार्यालयातील कारकून, धार्मिक कार्य करणारे पुरोहित, कीर्तनकार, प्रवचनकार, बँक कर्मचारी, राजकीय सल्लागार, सामाजिक पुढारी, ज्योतिषी, न्यायाधीश तसेच हिशोबनीस असू शकतात. guru हा देवांचा guru तर शुक्र हा दैत्यांचा guru आहे. नवग्रहासहित guru मानला गेलेला म्हणजेच bruspati guru ग्रहाच्या 4 राशी अत्यंत प्रिय असल्याची मान्यता असल्याचं सांगितलं जाते. शिवाय गुरुग्रहाला शिक्षण, ज्ञान, संपत्ती, समृद्धी, नशीब, विवाह आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. गुरुकृपेने जीवनात सुख आणि समृद्धी येते असंही मानलं जातं. असं म्हणतात, जेव्हा gurugrah एखाद्या व्यक्तीवर कृपा करतात तेव्हा त्याचं भाग्य चमकतं. शिवाय gurugrah आपल्या प्रिय राशीवर कधीही संकटे येऊ देत नाही, कोणत्याही गोष्टींची कमतरता भासू देत नाही. अपार कृपेसह धन दौलतेची भरभराट करतो, अपार यश, प्रगती देतो अशी ही मान्यता असल्याचं सांगितलं जातं. आता गुरुग्रहाच्या 4 प्रिय राशी कोणत्या आहेत, कसा प्रभाव त्यांच्यावर पडू शकतो हेही बघूयात.
त्यापूर्वी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सर्वात पहिली खास रास आहे ती म्हणजे कर्क रास. ही गुरुग्रहाची उच्च रास आहे. या राशीत gurugrah सर्वात शक्तिशाली होतो. gurugrah नेहमीच कृपा करतो, आशीर्वाद देतो आणि प्रत्येक वेळी त्यांना सर्वात कठीण समस्यांमधून बाहेर काढण्यात मदत करतो. देवगुरूच्या कृपेने या राशीची लोक जीवनात खूप आनंदी राहतात. त्या राशीच्या लोकांना नेहमीच गुरुग्रहाचा आशीर्वाद असतो. असं मानलं जातं की जेव्हा gurugrah कर्क राशीत भ्रमण करतो तेव्हा या लोकांना आर्थिक लाभ होतो. त्यांच्या आयुष्यात नेहमीच भरभराट होते. गुरुच्या कृपेने लोक शिक्षण, सामाजिक कार्य आणि त्यांच्या कार्यात खूप प्रगती करतात, तसेच कीर्ती मिळवतात. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. या राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे आणि सूर्य हा गुरुचा सर्वात परम मित्र आहे. अशा परिस्थितीत या राशीची लोक गुरुग्रहाच्या विशेष कृपाछत्राखाली राहतात. या राशीची लोक प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात. या व्यक्ती आत्मविश्वासाने पुढे जातात आणि त्यांचं ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. या राशीच्या लोकांना जीवनात सर्व सुख मिळतात. ते त्यांच्या आयुष्यात अनेक प्रकारे यशही मिळवतात. या राशीच्या लोकांमध्ये नेतृत्व, धाडस आणि सर्जनशीलता असे जन्मजात गुण असतात. या राशीचा स्वामी सूर्य नेतृत्व गुण देतो, परंतु या धोरण, न्याय आणि नैतिकता वाढवण्यात गुरुचं सर्वात मोठं योगदान असतं. यामुळे या व्यक्तीला विशेष कीर्ती मिळते असं देखील सांगितलं जातं. त्यानंतर वळूयात धनुराशीकडे. धनुरास ही गुरुची स्वामित्व असलेली ras आहे. धनुरास अग्नितत्वाशी संबंधित आहे. शिवाय या राशीची लोक न्यायी, तार्किक, सर्जनशील आणि स्वतंत्र विचार करणारी असतात. या राशीच्या लोकांना गुरुचा आशीर्वाद नेहमीच असतो. गुरुग्रहाच्या कृपेने ही लोक नेहमी नवीन गोष्टी शिकण्यात उत्सुक आणि सतर्क असतात. आत्मविश्वासाने परिपूर्ण असतात. शिवाय gurugrah सर्व सर्व बिघडलेल्या गोष्टी पूर्ववत करून योग्य दिशा देण्याचं काम करतो. या राशीची लोक स्वभावानं खूप मेहनती असतात. तसेच शिवाय देवगुरु प्रत्येक कठीण कामात त्यांचं रक्षण करतात. गुरुग्रहाचा धनुराशीच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होतो. समाजात आदर वाढतो. शिवाय या राशीची लोक खूप बुद्धिमानही असतात. तसेच नोकरी आणि व्यवसायात अपार यश मिळवतात. गुरुच्या कृपेने आयुष्यात भरपूर भौतिक आनंद मिळतो असं देखील सांगितलं जातं. त्यानंतर वळूयात शेवटची ras, ती म्हणजे मीन ras. या राशीचं स्वामित्वही गुरुग्रहाकडे आहे.
मीन रास जलतत्वाची रास आहे. या राशीची लोक स्वभावाने सर्जनशील, कल्पनाशील आणि सहानुभूतीशील असतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांचं सर्वोत्तम योगदान देतात. या राशीतील लोकांवर कोणत्याही ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव खूप कमी, खूप कमी असतो. या राशीच्या लोकांवर नेहमीच गुरुकृपा राहते. शिवाय राहू ग्रह या राशींवर वर्चस्व गाजवू शकत नाही. गुरु आशीर्वादाने संपत्ती आणि समृद्धी वाढते. समाजात भरपूर आदर मिळतो. गुरु या राशीच्या लोकांचे नेहमीच रक्षण करतात. शिवाय गुरुग्रहाच्या कृपेने जीवन चांगले आणि आनंदी असतं. या लोकांना कला, संगीत आणि साहित्यात खूप रस असतो. शिवाय या राशींची लोक स्वभावानं खूपच सहनशील असतात. शिवाय या स्वभावामुळे गुरुग्रहांच्या या राशींची लोक अत्यंत प्रिय असतात असं देखील सांगितलं जातं. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं देखील सांगितलं जाते. तर मंडळी, आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि गुरुग्रहाच्या शुभ संयोगाबद्दल तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल. या 4 राशींना पद, पैसा, प्रतिष्ठा आणि भरभराट मिळण्याचे शुभ संकेत असून त्यांना मिळणारे फायदे आणि आशीर्वाद याबद्दल आपण आज जाणून घेतला आहे. तुम्हाला तुमच्या राशीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये लिहा आणि तुम्हाला तुमच्या राशीबद्दल काही अनुभव असतील तर ते देखील आमच्याबरोबर शेअर करायला विसरू नका.